गणपती विसर्जन करण्यासाठी जाऊन पाण्याच्या प्रवाहाने बुडालेल्या युवकाचा मृतदेह 3 दिवसांनी सापडला, गावात शोककळा. सांगली ग्रामीण पोलीस स्टेशन हद्दीतील पदमाळ कृष्णा नदी घाटावर गणपती विसर्जनासाठी गेलेला युवक पाण्यात बुडाल्यानंतर अखेर 3 दिवसांनी मृतावस्थेत सापडला. ही घटना 3 सप्टेंबर रोजी रात्री 11च्या सुमारास घडली. कवलापूर येथील आदित्य चंद्रकांत नलवडे वय 23 हा युवक गणपती विसर्जनासाठी पदमाळ घाटावर गेला होता. विसर्जन करताना तो पाण्यात उतरला असता जोरदार प्रवाहात अडकून गेला. काही वेळातच दम लागल्याने तो पाण्यात बुडाला. घटनेची माहिती मिळताच सांगली ग्रामीण पोलीस अधिकारी व कर्मचारी तसेच स्पेशल रेस्क्यू फोर्सचे आपत्कालीन पथक घटनास्थळी दाखल झाले. त्यांनी तात्काळ शोधमोहीम सुरू केली, मात्र रात्री अंधार वाढल्याने शोध थांबवावा लागला. दुसऱ्या व तिसऱ्या दिवशीही रेस्क्यू टीमकडून नदीपात्रात शोधमोहीम सुरू ठेवण्यात आली, परंतु मृतदेह सापडला नाही. अखेर 5 सप्टेंबर रोजी सकाळी पदमाळ गावच्या हद्दीत नदीकाठावर नलवडे याचा मृतदेह आढळून आला. रेस्क्यू फोर्सच्या मदतीने मृतदेह बाहेर काढण्यात आला. या मोहिमेत कैलास वडर, महेश गव्हाणे, सागर जाधव, सचिन माळी, कृष्णा हेगडे, आकाश कोलप तसेच रॉयल कृष्णा बोट क्लबच्या सदस्यांनी सक्रिय सहभाग घेतला. मृतदेहाचा पंचनामा करून पुढील तपासासाठी सांगली शासकीय रुग्णालयात पाठवण्यात आला आहे. या घटनेमुळे कवलापूर गावात शोककळा पसरली असून पुढील तपास सांगली ग्रामीण पोलीस स्टेशनकडून सुरू आहे.